आवाज ऐकला ना तुम्ही, किती क्रिस्पी वाटत होते ना? अगदी झटपट आणि फक्त पंधरा मिनिटामध्ये eveningsnack, ते पण चहासोबत, आणि तुम्ही आरामात मुलांना देखील देऊ शकता. एवढं छान आणि घरच्या साहित्यामध्ये आणि झटपट तयार होतं. सगळ्यात अगोदर बॉईल करून घेतलेले दोन बटाटे छान किसून घेतले. त्यानंतर पॅनमध्ये थोडंसं तेल, जिरं जिरं छान तडतडलं. त्यानंतर एक वाटी रवा घातला. एक वाटी रव्याला आपल्याला दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. रवा छान भाजून घ्यायचा. रवा भाजल्यानंतर दीड वाटी पाणी घालायचं आहे. सगळं मिश्रण घट्ट झालं, मग त्यामध्ये जे उकडलेले दोन बटाटे किसून घेतले होते ते घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार नमक घालायचं आहे. चवीनुसार नमक घातल्यानंतर सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. छान गोळा करून घ्यायचा आहे. सगळं एकजीव झाल्यानंतर छान असे छोटे छोटे बॉल घ्यायचे पिठाच्या हातावरती आणि डोनट जसे बनवतो ना तसं शेपमध्ये बनवून घ्यायचं आहे. आणि हे वडे तेलामध्ये, तेल आहे ना कडकडीत गरम पाहिजे आणि त्यानंतर हे सगळे वडे तेलामध्ये तळून घ्यायचे. तुम्ही पेरी पेरी मसाला देखील टाकू शकता किंवा चाट मसाला देखील टाकू शकता. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.